गावचा रस्ता.
गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता.
रेंजच नाही पहा, कसलीच रेंज नाही या मोबाईलला, कसलीच रेंज येत नाही. रेंजचा पूर्ण प्रॉब्लेम.
ते वानवाला येत नाही, कार्यक्रम बंद कराय. हॅलो हॅलो,
आवाज आहे म्हणा.
हा रस्ता खराब आहे म्हणतो त्यो, आवाज येईना तुझा. बर बर बर, दुसरं वाहन बघितलं आलं तर बघू. चालतंय चालतंय. हॅलो हॅलो, अरे गावाला टावर नाही बाबा आमच्या जळत. हा तू करीत होता फोन पण आम्हाला रेंज नाही ना. अरे मी झाडावर चढून फोन केला आहे, गावात तर नाही काही. हा झाडावर आहे, झाडावर. नको ताठायला ठेव फोन आता. चालतंय चालतंय, परत फोन करतो तुला. हो,
आम्ही गावात शिकणार पण रस्ता नाही झाला
आता गाव तर ऐकणारच आहे बाबा.
आणि रस्ता नाही झाला तर मग काय करायचं?
रस्ता मग काय राहायचं इथं?
तुला कोण म्हणलं म्हणून गावी काय म्हणून लगेच?
हा पुनर्वसन पुनर्वसन हो आम्ही कुठेतरी काय करावं.
इथून गैनाथगड, भगवान भक्तीगड, शनिगिरी देवी महादेवाचं मंदिरवर आहे. मोठ्या प्रमाणात इथून भक्त जात आहेत आणि दोन तालुक्याचा जडणवळण रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता लवकर झाला पाहिजे आहे आणि शासनाने ह्याचा लवकर निर्णय घ्यावा, नसता आम्ही यानंतर आम्ही रस्ता रोको करू आणि निवेदन देऊन रस्ता रोको करू. त्यानंतर शासनाने लवकर याची दक्षता नाही घेतली तर हे गाव लवकर आम्ही विक्रीला काढणार आहेत आणि शासनाने थोडक्यात निविदात घ्यावा हे आमची सगळ्या गाववाल्याची विनंती आहे.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना एक कळकळीची विनंती की आमचं गाव चांगल्यापैकी आहे, फक्त रस्त्यामुळं आमची सगळी अक्कल बंद आहे. एक जर वाहन आलं साधं लग्नाचं वऱ्हाडाचं तर तो पुन्हा दुसरी तारीख धरीत नाही. तो म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे, मला वाढून भाडं दिलं तरी नको.
आणि एकदम एकमेव फक्त कांद्याशिवाय टरबूज आणि आमच्या गावाला मोबाईल कसलाच कोणाचा लागत नाही. कोण घरावर निघतं, कोण झाडावर निघतं तवा. तर आमचं गाव चांगल्यापैकी सुशिक्षित पोरं आहेत आमचे, त्यांची नुकसान होती. याच्यासाठी आमच्या रस्त्याची काळजी घ्या हे तुम्हाला नम्र विनंती.